नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आज आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बघा, आज ना सकाळी सकाळी मी घरातली जी सगळी कामं असतात ना ती पटापट आवरली. घरातली देवपूजा झालेली आहे, सडा रांगोळी, नेहमीची जी कामं असतात ती सगळी झाली आणि मी आलेले आहे मंदिरात, महादेवाच्या मंदिरामध्ये महादेवांचं दर्शन घ्यायला. तर बेलाची पानं घेतली आणि महादेवांचं दर्शन घ्यायला आलेले आहे. तर हा जुना पार आहे, पार, पिंपळाचा पार. तर आता इथं मी आलेले आहे काळेश्वराच्या दर्शनाला. दुंडी विनायकाचं जे मंदिर आहे ना गणपतीचं, त्याची मी संपूर्ण माहिती एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. काही नवीन मेंबर आहे त्यांना नाही माहिती ना, तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर त्याची मी माहिती सांगितलेली आहे मंदिराची, ते मंदिर कोणी बांधलं, कसं आहे, कुठं आहे. तर तिथेच बघा काळेश्वर मंदिर आहे आणि या काळेश्वर मंदिराचं मी आज तुम्हाला दर्शन घडवणार आहे. आज सकाळी सकाळी मी तुम्हाला ना महादेवांचं दर्शन घडवणार आहे. सुंदर असं दगडी बांधकाम केलेलं आहे. कृष्णा नदीच्या पात्राशेजारी असलेलं हे काळेश्वराचं मंदिर आहे. मंदिर खूप रचनात्मक, कलात्मक आहे. नंदी आहे दारासमोर. आणि बघा इथे अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे. कलरने नक्षीकाम केलेलं आहे, कलरने रांगोळी काढलेली आहे संपूर्ण मंदिरात आणि मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये कलरने नक्षीकाम केलेलं आहे. पिंड बघा इथं खूप छान अशी छोटी पिंड आहे आतमध्ये आणि भरपूर अशी गर्दी असते. कर्पूर आरती चाललेली आहे इथे. धूप लावलेला आहे आणि कापूर लावलेला आहे. महादेवाला कर्पूर आरती, कापुराची आरती खूप प्रिय आहे. त्यामुळं कुठंही मंदिरात जा, कापूर लावलेला असतो. आणि म्हणजे देवाला काय लागतं, आपलं एखादं फूल आणि आपली भक्ती, एवढंच फक्त देवाला बास असतं. ताईंनो, मी खूप लहानपणापासून महादेवांची उपवास करते. श्रावण सोमवार, महाशिवरात्र, हरतालिका खूप म्हणजे खूप श्रद्धेने, भक्तिभावाने मी हे उपवास धरत असते आणि हे माझे कायमचे उपवास आहेत. म्हणजे कधीही खंड आलेला नाही यामध्ये, जरी माझी मुलं लहान लहान होती तरी. तर बघा आता मी तुम्हाला मंदिराचा ना वरचं म्हणजे वरची बाजू दाखवलेली आहे छताची, तर त्यावर सुद्धा खूप छान असं नक्षीकाम केलेलं होतं. तर समोरच बघा ही अशी छोटीशी पिंड आहे. ज्यांना दर्शन गाभाऱ्याचं मिळालं नाही ना, तर ते या पिंडीचं दर्शन घेतात. आता बघा हा उजव्या बाजूचा दरवाजा आहे, हा डाव्या बाजूचा दरवाजा आणि हा समोरचा दरवाजा. ज्या वेळेला कृष्णा नदीला पूर येतो ना, त्यावेळेला म्हणजे हा संपूर्ण जो पूल आहे ना तोच पाण्याखाली असतो. म्हणजे जवळजवळ हे मंदिर संपूर्ण पाण्याखाली असतं, त्याचं फक्त टोकच दिसतं.
तर असो बघा, आता आम्ही आलेलो आहोत पुलावर. हा मोठा पूल आहे, याचीसुद्धा मी सविस्तर एक व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे, जेव्हा मी तुम्हाला वाई दर्शन करवलेलं आहे, फिरवलेलं आहे. तर मला खूप आवडते वाई. आता बघा घरी आल्यानंतर 10:30 वाजले होते आणि सासूबाईंनी ना साबुदाणाची खिचडी परतून ठेवली होती. आता मग सगळ्यांनी घेतलेली आहे 10:30 वाजता खिचडी खायला. आणि हे ताक घेतलेलं आहे, जे की मला खूप म्हणजे सगळ्यांनाच खूप आवडतं. याची शिरवळला का शिरूरला कंपनी आहे, काही माहिती नाही, शिरूर की शिरवळ, पण खूप मस्त ताक आहे. हे पुण्याला मिळतं, ऊर्जा ब्रँडचं ताक. आता बघा देवपूजा झालेली आहे, पण सकाळी मी तुम्हाला ना दाखवलंच नव्हतं. तर महादेवांची पिंड आहे ना पुढे ठेवलेली आहे. महादेवांच्या पिंडीला दुधाचा अभिषेक केलेला आहे आणि चंदन लावलेलं आहे, पांढरं फूल अर्पण केलेलं आहे. तर बघा आता माझी छोटी मोठी कामं सुरुवात झालेली आहे. घरी आले तेव्हा 10:30 वाजले. नाश्ता झाला अर्ध्या तासात 11 वाजता आणि पापड वगैरे सगळे वाळत घातलेले आहे. म्हणजे सगळ्याच जी वाळवणं केली होती ना मी, सांडगे केले होते, सालपापड्या केल्या होत्या, उडदाचे एक 2 किलोचे पापड झाले होते. तर ह्या सगळ्यांना ना ऊन द्यायचं राहिलं होतं. तर काय माझं एका पाठीमागं एक, रोज एक रेसिपी, रोज एक रेसिपी उन्हाळी काम मी करत होते. तर त्यामुळं काय होतं, ऊन द्यायचं राहिलं होतं या प्रत्येक पदार्थांना. तर आज ना मी कुठलीच रेसिपी केलेली नाही आणि कुठलीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार नाही. पण माझी जी छोटी मोठी कामं आहे ना ती मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर ही सगळ्या ज्या वाळवणांच्या रेसिपी होत्या, म्हणजे उडदाचे पापड, सांडगे, सालपापड यांना ना आज कडकडीत ऊन दिलेलं आहे आणि छान डब्यामध्ये भरून ठेवलेलं आहे. एकदा पावसाला सुरुवात झाली की मग ऊन नाही आणि काही नाही. मग त्याच्यामुळे ना हे जी वाळवणं आहे ना त्यांना चांगलं 4-5 वेळा ऊन द्यायचं, खडकडीत असं वाळवायचं, मग ते अजिबात ना वर्ष 2 वर्ष खराब होत नाहीत. तर बघा आता इकडं ना सकाळी सकाळी काय केलं, फक्त मी अंगण लोटलं होतं. पण आपण म्हणतो ना घराची कशी डीप क्लिनिंग करावी लागते आपल्याला, तशी आपण कधीतरी अंगणाची डीप क्लिनिंग करतो का? नाही. तर ना आता बघा आज ना स्वयंपाक पण नाही आहे जास्त, पण काम जास्त आहे मैत्रिणींनो. म्हणजे काय होतं माहिती का ताईंनो, ज्या दिवशी स्वयंपाक नसेल ना त्या दिवशी स्वच्छतेची कामं भरपूर असतात आणि त्याच दिवशी मी स्वच्छतेची भरपूर कामं काढत असते. तर बघा संध्याकाळची वेळ आहे, मी थोडासा मध्ये आराम केला, आराम पण नाही केला, जे पेंडिंग होते व्हिडिओ त्याचं एडिटिंग करत होते. 2 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत एडिटिंग केले आणि आत्ता वाजलेले आहेत 5 संध्याकाळचे. मुलं अंगणामध्ये खेळत आहेत आणि मी आता सगळं हे डीप क्लीन करायला घेतलेलं आहे. तुम्हाला या आधीच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की संपूर्ण जिना वगैरे मी स्वच्छ केरसुनीने लोटून काढलेला आहे आणि सगळं स्वच्छ केलेलं आहे. तर बघा इथं कुंड्या वगैरे वर उचलून ठेवला, त्याच्या पाठीमागं जी काही कागदं असतात म्हणजे लसणाच्या पाकळ्यांचं म्हणजे उडून आलेलं आहे, कांद्याची टरफलं वगैरे कुठून कुठून सगळं उडून येतं. आणि हे मुलांनी खाल्लेले वेफर्स, परत चॉकलेटची कागदं, हे सगळं असं उडून आलं होतं. तर ते सगळं गोळा करायचं होतं मला आणि एका बाजूला लावायचं होतं. सगळं अंगण आतून बाहेरून स्वच्छ करायचं होतं. म्हणजे एकंदरीत काय झालं, घराची जी बाजू आहे चारही बाजू घराच्या संपूर्ण स्वच्छ करायच्या होत्या. आता ही पुढची बाजू स्वच्छ केली का नाही, पाठीमागं औदुंबराचं झाड आहे, तर औदुंबराची सुद्धा पालवी भरपूर गळते. आंब्याची झाडं आहेत घराच्या आजूबाजूला, तर पानगळी आता चालू झालेली आहे. त्यामुळं प्रत्येक घरा म्हणजे बाजूला जिथे जिथं पालवी पडलेली आहे, गार्डनची सफाई वगैरे सगळं करावं लागतं. तर आता आयुषला मी काम दिलेलं आहे, कुंड्या व्यवस्थित जाग्यावर ठेवायच्या आणि त्या कुंड्यांना पाणी घालायचं, जेणेकरून ती झाडंसुद्धा टवटवीत दिसतील. कधी कधी ना खूप तारांबळ होते, सकाळचा डबा असतो, परत घरातलीसुद्धा स्वच्छता करायची असते, अंगणातलंसुद्धा आवरायचं असतं आणि एवढं अंगणातलं डीप क्लीन करायला कधीच म्हणजे सकाळी सकाळी वेळ मिळत नाही. कारण माझंसुद्धा यूट्यूबचं काम असतं आणि इतरसुद्धा कामं असतात ना मला, जसं की ब्लाऊज वगैरे शिवणे वगैरे असं असतं. त्याच्यामुळे ना एवढं काम करायला वेळच मिळत नाही सकाळी सकाळी, हे गवत काढ, हे कर. तर आता ना आज थोडासा वेळ मिळालेला आहे आणि स्वयंपाक नाही, त्यामुळे ना जी काही बारीक बारीक गवतं आलेली आहेत तीसुद्धा छान अशी उपटून घेणार आहे आणि स्वच्छ करणार आहे अंगण. तर ही घराच्या पाठीमागची बाजू आहे. आता काय होतं इथं ना आमच्या टाकीचा ओव्हरफ्लो आहे, ओव्हरफ्लोचं पाणी ना नेमकं या जागेवर पडतं आणि मग तिथे छोटी छोटी गवतं उगवतात. तर ती सगळी गवतं काढून घेतलेली आहेत. ती काढल्यानंतर ना एकदम असं छान स्वच्छ दिसतं अंगण. तर बघा आता हे जी पालवी आहे ना ती सगळी पालवी मी बाहेर टाकणार आहे, कारण ही जाळू पण शकत नाही आणि ही अशीच ठेवली ना तर यामध्ये म्हणजे याच्या खाली विंचू किंवा साप वगैरे येऊन बसण्याची भीती असते. मुलं अंगणामध्ये खेळत असतात, माझीसुद्धा सारखी ये जा चालू असते. त्याच्यामुळं पालवी जी आहे ना तर ती पालवी कधीही अशी अंगणात ठेवू नये किंवा पानगळी होत असेल ना तर सतत लोटली पाहिजे 2-3 दिवसातून. तर आता बघा संध्याकाळची वेळ आहे आणि हे सालपापड्यांचे कागद आहेत, ते मी ना भिजत ठेवलेले आहे. खूप चिकट झाले होते आणि तसेच कसे घडी घालून ठेवायचे, खरकटे घडी घालून ठेवायला नको, त्यामुळं स्वच्छ पाण्यातनं काढले, 2-3 वेळा विसळून छान स्वच्छ झाले. आणि आता बघा धूळ भरपूर बसलेली आहे. तर संध्याकाळची वेळ आहे, सगळी माणसं बघा आजूबाजूला घराच्या वॉकिंगला येतात जातात. आणि माझं हे काम आहे ना भरपूर असं म्हणजे कामच चाललेलं असतं माझं, त्यामुळं मला वॉकिंगला वेळच मिळत नाही. आता बघा स्वच्छ हातपाय तोंड धुते आणि घरामध्ये जाते. घरामध्ये गेल्यानंतर बघा दिवाबत्ती आहे, पुढची जी कामं आहेत स्वयंपाक, आणि मुलांचा अभ्यास ही सगळी कामं चालू होणार आहेत. तर आता तुम्हाला मी ना एकदा घराचा आजूबाजूचा एरिया दाखवते. हे बघा पाठीमागचा एरिया किती स्वच्छ झालेला आहे आणि हे गार्डनचं आहे, जी पाऊलवाट आहे ना ती किती स्वच्छ दिसते. जरा खूप बरं वाटलं मला हे असं डीप क्लीन करून अंगण. तर तुम्हाला हे तुळस दिसत असेल, जर असं खत घातलेलं आहे तुळशीला, बाकीच्या झाडांना खत घालायचं राहिलेलं आहे. वेळच मिळाला नाही, इतकी घाण झाली होती. आणि म्हणजे काय होतं ना, आपण जरी नाही आवरलं ना तर बाहेरचं रोडवरची जी धूळ कचरा सगळा उडून येतच असतो. तर इथं काय होतं, इथं बघा आमचं शूज रॅक आहे पाठीमागे आणि इथं येऊन विसाव्याला माणूस बसतं, कोणीही पोस्टमन वायरमॅन असं बसत असतं कोणी ना कोणीतरी रिडिंग घ्यायला येणारी माणसं. त्यामुळं ते छान स्वच्छ करून ठेवते आणि कोणीही आलं तरी विसाव्याला 5-10 मिनटं बसल, विश्रांती घेईल, इतपत तरी जरा स्वच्छ असावं म्हणून बघा सगळं स्वच्छ केलेलं आहे. आणि आता बघा जेवणं वगैरे झाली आणि भांडी वगैरे कट्टा वगैरे सगळं आवरलेलं आहे. आणि आज सकाळी ना दर्शनाला गेले होते महादेवांच्या, तेव्हाच मी बटाटा घेऊन आले आणि मला बटाटा ना शोधून शोधून मी 23 रुपये किलोनी बटाटा आणलेला आहे. कारण 27 रुपये किलो, 28 रुपये किलो मला सांगितला होता बटाटा. सगळीकडे शोधला आणि एकाने मला 23 रुपयाने द्यायला तयार झाला. तर मग चला म्हटलं दिलेला आहे, चांगलं आहे, स्वस्त आहे, परवडतं आहे पण, कारण 20च्या खाली बटाटा येणारच नाही, स्वस्त होणारच नाही ताईंनो. तर त्याच्यामुळं बघा 15 किलो मी बटाटा 23 रुपये किलोने घेतलेला आहे. आता तुरटी आहे ही बारीक चेचलेली आहे आणि एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी घातलेली आहे. आता ती तुरटी विरघळणार आहे. बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि सगळे बटाटे मी छिलून घेणार आहे. आणि बटाटे छिलल्यानंतर पाण्यामध्ये ठेवणार आहे. पूर्ण बुडेपर्यंत ठेवायचं आहे. पूर्ण बटाटे पाण्यामध्ये बुडले पाहिजेत. आणि त्यानंतर मग मी खिसायला घेणार आहे. आणि जे पण आपण खिसणार आहोत ना बटाटे एकदम बारीक चकत्या, त्यासुद्धा पाण्यामध्ये बुडल्या पाहिजे. तर बटाटा खिसल्यानंतर म्हणजे वेफर्स करायला घेतलेले आहे ना, तर पूर्ण ज्या चकत्या आहेत ना त्या खिसल्यानंतर पूर्ण पाण्यामध्ये बुडल्या पाहिजे. सुरुवातीला आपण जेव्हा खिसतो बटाटा तेव्हाच 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायचा आणि मगच तुरटीच्या पाण्यामध्ये घालायचा आहे. तर बघा इथं ना मला ना आता 1:30 वाजलेला आहे. 11:30 वाजता मी बटाट्याचे वेफर्स करायला घेतलेले होते, तर 1:30 वाजलेला आहे रात्रीचा. आणि बघा जरासुद्धा असा बटाटा उघडा ठेवायचा नाही आहे, भरपूर असा पाण्यामध्ये बुडेपर्यंत असा बटाटा ठेवायचा आहे. आणि सकाळी उठल्यानंतरसुद्धा या बटाट्याला 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मगच शिजायला घालायचा आहे. तर असो ताईंनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, काहीच मी आज जास्त शेअर नाही केलं, किरकोळच काम होती माझी, तर तुम्हाला जर आवडला असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.